जुन्नर तालुक्यातील घंगाळदरे येथील सदाशिव शिवराम तळपे यांना काल सकाळी सर्पदंश झाला होता. त्यांना तातडीने जुन्नर येथील सरकारी दवाखान्यात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांना जास्त वेदना होत होत्या. सदाशिव तळपे यांचे जावई दिनेश उतळे यांनी आदिवासी वादळ देवराम लांडे यांना फोन करून याबद्दलची माहिती दिली. त्यानंतर ते तत्काळ जुन्नर येथील सरकारी दवाखान्यात पोहोचले व संबंधित रुग्णाला भेट देऊन तब्येतीची विचारपूस केली व सरकारी दवाखान्यातील डॉक्टरांना फोनद्वारे संपर्क साधला असता तत्काळ त्यांनी उपचार सुरू केले. यावेळी लांडे यांनी रुग्णाची व्यवस्थित काळजी घेण्याबद्दल डॉक्टरांना सांगितले. जुन्नर तालुक्यातील हे रुग्णालय ग्रामीण भागातील सर्वात मोठे सरकारी रुग्णालय असून या सरकारी दवाखान्यात डॉक्टरांचा हलगर्जीपणा या अगोदर देखील निदर्शनास आला होता. मात्र आदिवासी वादळ यांनी ज्या ज्यावेळी असे रुग्ण दाखल होतात त्यावेळी त्यांच्यावर वेळेत उपचार करून घेतले आहेत. कोणत्याही रुग्णाच्या नातेवाईकांनी लांडे यांना माहिती दिल्यावर लांडे यांनी डॉक्टरांना धारेवर धरल्यामुळे पुन्हा एकदा आदिवासी वादळाच्या दणक्यामुळे सदरील रुग्णाला वेळेत उपचार झाल्याचे पाहायला मिळाले.
मी यांना जर सांगूनही जर उद्या पेशंटला काही कमी जर झालं तर याला सर्वस्व जबाबदारी या दवाखान्याची, या डॉक्टरांची राहील. आणि म्हणून तिकडे पण एक पेशंट आहे. पेशंट ॲडमिट केल्यानंतर पेशंट काही न येणं, एवढ्या पाच पाच, सहा सहा सिस्टर, चार चार डॉक्टर आणि अशा प्रकारचे पेशंटची इथं यांना सलाईन लावलं नाही, काय नाही, ही काय पद्धत आहे कुठली? आणि तो गंगाधर म्हणजे शेवटच्या टोकाचा माणूस आहे, नातेवाईक इथे पोहोचत नाही. मग आपण हे कशासाठी हे बांधले ते डोंगर?
इथं हलदार हलदार ठिकाणी
गरीबाला न्याय जर शकत नसेल तर माणसाला तो रडतो बिचारा. तुम्हाला काय झालं तुम्हाला सांगावं तुम्ही?
यांना.
कुठवर जातात?
ते बांधलेलं नाही.
अख्खा काय उलटी बिलटी झाली का?
नाही नाही.
गोगडी झाली का? मग तिथं काय सांगितलं?
हा, पहिल्यांदा. जुन्नरला.
जुन्नर ना?
नाही, तिथं इंजेक्शन वगैरे दिली तिथं दिली. ते म्हणले तिकडं.
थांबा सरांचा फोन.
हॅलो.
अवतार.
लांडे साहेब, नमस्कार.
हा, नमस्कार सर, बोल ना.
नमस्कार. पेशंट पाहिला आहे, पेशंट चांगला आहे, काही काळजी करू नका हा.
बरं, ठीक आहे. हॅलो.
पेशंट मी स्वतः चेक केलेला आहे, पेशंट ऍडमिट करून घेतलेला आहे. रात्री साप चालू आहे, 8 वाजता, असं त्यांचं म्हणणं आहे. पण नेमकं काय चाललं त्यांना काय माहित नाहीये. नेमकं सापच होता का दुसरं कुठलं कीटक होतं, काहीच त्यांना माहित नाही, त्याची कल्पना नाहीये.
म्हणजे घाबरण्यासारखं नाही ना?
नाही नाही नाही, काही काळजी करू नका. आणि आता इंजेक्शन आपण सगळे चालू केले, त्यांना सांगितलं आजच्या दिवस ऍडमिट थांबा.
हो.
हा.
ठीक आहे, मग मी
चालेल ना?
हो, चालेल. त्यांनी सांगा, तुम्ही घाबरू नका. काय झालं तर माझी गाडी येईल, तुम्हाला पुण्याला घेऊन जाईल, घाबरायचं नाही. मला दिनेश मित्राचा फोन आला, मला फोन आल्याबरोबर मी 5 मिनिटात पोहोचलो इथं. हा.
कारण त्यांनी रात्रभर बांधून ठेवलं होतं इथं पॅक.
बांधून मी तुम्हाला पगार कसलाय? हे सेवा करायचा पगार आहे सगळ्या डॉक्टरांना, नर्सांना तुम्हाला.
उभं नको काय कुठं कुठं सर्प होता? कोणता सर्प होता?
अंधारात नाही दिसला.
मला ओळखलं का? लहान मला दिनेशचा फोन आलता आता, तो तिकडे नारायणगावला. मग आता तुम्हाला बरं वाटतंय ना? मग
यातना.
येत नव्हतेच का? डॉक्टरने बरोबर पटकन तो तुम्हाला नारायणगावला यायला येत नव्हते.
एक मिनिट पॉज करा ना.
बरोबर, कोण इकडे बा?
बंद करा, कशा व्हायला लागला आतमध्ये म्हणतात ते बघतो.
नाही नाही, पण डॉक्टर बरोबर ना मला, म्हणजे जर तसं सर्प कोणता कोणता नाही नाही तर नारायणगावला यायला कसं होतं, लंगडीपणा नको, कारण हे सरकारी दवाखान्यात लंगडीपणा असतो, तो लंगडीपणा नको व्हायला.
हां. बरं, लगेच.
मी घेऊन जातो स्वतः ना, कारण सर्प कोणता आहे कोणता नाही, किती आहे काय आहे हे बघितलं पाहिजे ना. इथं आणून यांना चालेल काय नाही, काय उपचार नाही, काय नाही, थोडं झोपलं खाटवून हे डॉक्टर आहे तिकडे घेऊन फिरतात. मग अशा प्रकारचं ते ते बरोबर नाही ना. तुम्ही कुठले? पंचमी का? मग कधी सरपट झालाय?
रात्री अंधारात दिसला.
तुमच्या बरोबर कोण आहे?
मी आलो.
तुम्ही कुठले? तुम्ही आणले का? कधी आणले? आता आणले का? रात्री काय आणलं?
माहीतच नाही, ते वरती राहतेत ना वर पाच काय मी गावात राहतो.
मग दिनेश कुठे गेला? तो आता येता आता कुठे मोठा पडला.
मी फोन केला त्यांना.
दिनेशला करा बरं फोन. नाही, तुम्हाला त्रास काय होता आता? घाबरू नका. हा.
यातना मग हात हाताने हिसकून फेकला.
हाताने तुम्ही का? तुम्ही पाहिलं का? मारलं नाही का?
मारला नाही, फेकून दिला. कुठं? एक मिनिट हा.
हॅलो, अरे बाबा, त्यांना येत नव्हता, त्यांना नारायणगाव न्यावं लागेल. तिथं काय उपचार आहे का नाही बघावं लागेल. ते रडतात. विषय कसं होतो? हा हा, तुमचं नाव काय पूर्ण मला सांगा बरं.
सदाशिव शिवराम तळपे.
सदाशिव शिवराम तळपे. आणि वर गंगाधरला कुठं राहता?
पाचशेचा राहतो.
पाचख्या धरणापाशी. आणि दिनेश उतरे कोण तुमचा?
जावे.
तुमची बरोबर दिले ना? मग ते आले नाही का अजून?
मॅडम आले.
मॅडम.
बघितलेलं पेशंट.
मॅडम, काय परिस्थिती आहे पेशंटची?
पेशंटची कंडिशन आधीपेक्षा बेटर आहे. स्नेक बाईट झालेलं, आपण ट्रीटमेंट करतोय.
ट्रीटमेंट करतो म्हणजे मागे एक ओतूरला असंच झालं, 4 वर्षी मुलगी होती, ट्रीटमेंट तिथं केलं नाही म्हणून ती मुलगी डेड झाली. त्याच्यामुळे
पण इथे पूर्ण स्टाफ आहे ना.
अहो मॅडम, माझं काय म्हणणं आहे का, विषय कसा होतो, मी एक कार्यकर्ता म्हणून माझी सूचना आहे का ती परिस्थिती कशी आहे, डॉक्टरना बोलवा, नाही तर त्यांना आम्हाला पुढे न्यायला. पूर्ण स्टाफ आहे, आम्हाला माहिती आहे ना, सरकारी दवाखान्याचे अलगर्जी म्हणून माणसं डेड होतात. तुम्हाला तुमचा आमचा आरोप नाही, परंतु त्यांची परिस्थिती कशी आहे, तुम्हाला तुमच्या वेदना होतात, मला ते कसंतरी होतंय. आणि सर्प दंश म्हणजे हे मॅडम अत्यंत अवघड असतं आणि म्हणून क्रिटिकल जर असेल तर इथं राऊत डॉक्टर न्यावं लागेल. त्यांना आपल्याला वाचवायचं आहे, कारण मला सरकारी दवाखान्यांचा फार घाणेरडा अनुभव आहे. ज्या टायमाला ओतूरला ते डॉक्टरनी हात पण नाही लावला, ती पोरगी तडफडून मेली हो. म्हणून यांना इथं याचं काय परिस्थिती आहे तुम्ही डॉक्टरना बोलवा, नसेल तर आम्ही त्यांना पुढे घेऊन जातो. गरीब माणूस आहे तो, त्यांच्या आता तो रात्री आले, आता सकाळी आणलेला आहे. आणि अशा प्रकारे तुमचं काय नाव मॅडम?
जाधव.
जाधव मॅडम, तुम्ही आता नाही डॉक्टर आहेत का? ठीक आहे, असू द्या, तुम्ही महिला डॉक्टर आहात, तुमच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु तुम्ही त्याचं आता तो हात लावून त्याला रग लागले, त्याला येत नव्हता.
हो, टेस्ट झाली, ती टेस्ट केली.
टेस्ट केली ना, मग काय परिस्थिती काय आहे त्याची?
आता आधीपेक्षा बेटर आहे, बेटर कंडिशनमध्ये आहे.
सलाईन वगैरे लावलं होतं त्यांना, आल्याबरोबर ट्रीटमेंट चालू केली.
मग आल्यावर काय फरक आहे का? मग डॉक्टर कुठे आता? कोकडे कुठे?
कोकडे सर पोलीस स्टेशनला गेले.
इथं कोण डॉक्टर आहे आता?
मॅडम.
मॅडम आहेत का? सिनियर डॉक्टर कोण आहे?
Senior doctor Kokate sir.
Sir आहेत का? हरकत नाही मॅडम, तुम्ही मला त्यांना सरांना फोन करा, नाही तर मला जर समजा नाही पेशंटला
5-10 मिनिटात लगेच फोन.
मॅडम, सरांना फोन करून.
सरांना फोन करा, कारण या अशा केसी
लीगल केसेसमध्ये.
हा, लीगल केसेस.
मॅडम, कसं झालं, एक मागं पिंपळगाव देवीची पोरगी 4 वर्षाची होती, ती ओतूरच्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केली आणि ऍडमिट केल्याच्या नंतर त्या पोरगीला काही उपचार त्या डॉक्टरने केले नाही. मग मी तो नाग घेऊन कुठे गेलो? जिल्हा परिषदला. तो नाग मी जिल्हा परिषदला सोडला आणि मग त्या डॉक्टरला जागेवर सस्पेंड केलं. मी म्हटलं, जोपर्यंत तुम्ही डॉक्टरला सस्पेंड करत नाही तोपर्यंत आदिवासी वादात हा नाग घेऊन मागे जात नाही. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्याच्यानं उपचार होतोय का बघा. इथं उगीच ऍडमिट केलंय त्याला, इथं हे काहीच लावलं नाही, तो तिथं तडफडतोय, हे लोक इथं आहेत. तुम्ही समजायला आता महिला डॉक्टर आहे, त्यामुळे मला तुमच्याशी काय जास्ती बोलायचं नाही.
ट्रीटमेंट त्यांची चालू आहे, उपचार चालू आहेत त्यांचे.
उपचार चालू असू द्या, उद्या पेशंटला डिस्कस करा.
सरांशी डिस्कस करू.
उद्या पेशंटला काही कमी सरस झाला तर मी तुम्हाला जबाबदार धरीन. बोला तुम्ही सरांशी बोला, मी थांबतो 10 मिनिटं. डिस्कस करा आणि काय असेल ते बघा.
5-10 मिनिटं सरांशी.
ओके.
हो.